झुंजार न्यूज महाराष्ट्र.
बिदालमध्ये जिहे कटापूर योजनेच्या पाण्याचे पूजन मोठ्या उत्साहात झाले संपन्न. आगामी निवडणुकीत आमदार जयकुमार गोरे यांनाच परत आमदार करण्याचा लोकांमधून निर्धार. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. नेर धरणातून जिहे कटापूर योजनेचे पाणी आंधळी धरणात आल्यानंतर धरण पूर्ण क्षमतेने भरले आहे. धरण पूर्ण भरल्यानंतरही शुक्रवारी आमदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते आंधळी धरणावर पाणीपूजन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. त्यानंतर आमदार जयकुमार गोरे यांनी नदीकाठच्या गावामध्ये पाणीपूजन करण्याचे आवाहन उपस्थित संबंधित गावच्या शेतकऱ्यांना आणि ग्रामस्थांना केले. त्यानुसार बिदाल तालुका माण येथे ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात माता भगिनींनी पूजन केले. यावेळी आमदार जयकुमार गोरे, संजय गांधी, दादासाहेब काळे, अर्जुन काळे, सोमनाथ भोसले, बिदालगावचे सरपंच प्रमोद जगदाळे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माणगंगा बऱ्याच दिवसांनी पुन्हा एकदा प्रवाहित झाल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे आणि समाधानाचे वातावरण आहे. दुष्काळी भागात पाणी आल्याने सर्वसामान्य शेतकरी आता बागायतदार शेतकरी होणार आहेत. पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकंती करणाऱ्या लोकांना आमदार गोरे यांच्यामुळेच पिण्यासाठी आणि शेतीसाठी पाणी उपलब्ध झाले आहे. त्यामुळे डाळिंब, द्राक्षे, ऊस, आले यासारखी पिके या भागात देखील शेतकरी पिकवून आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतो. अशा प्रकारची सकारात्मक भावना उपस्थितांमधून व्यक्त होताना दिसते. आमदार जयकुमार गोरे यांच्या अथक प्रयत्नामुळेच माणगंगा नदी प्रवाहित झाल्याने सुखाचे दिवस येणार असल्याच्या प्रतिक्रिया शेतकरी वर्गातून उमटत आहेत. तसेच दुष्काळी भागातील पाण्याचा प्रश्न आमदार जयकुमार गोरे यांच्यामुळेच मार्गी लागला असल्याने तेच परत एकदा आमदार होतील. आम्ही आणि माण खटावची जनता जयकुमार गोरे यांनाच परत एकदा विधानसभेत पाठवणार असे म्हणून आम्ही त्यांच्यासोबत ठामपणे उभे राहणार असल्याचे मत शेतकऱ्यांनी आणि उपस्थित नागरिकांनी व्यक्त केले. माणगंगा नदीपात्रात कृष्णामाई खळखळून वाहू लागली. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक ओंकार माने, बिदाल. अशा ताज्या बातम्या पाहण्यासाठी आत्ता झुंजार न्यूज महाराष्ट्र चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.